महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण यांनी आपल्या आमदारकीच्या राजीनाम्यांसह काँग्रेस पक्षाच्या सदस्यपदाचा राजीनामा देऊन त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. परंतु मी काँग्रेस पक्षाच्या शहर अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला नाही. भोकर शहरातील सर्व मुस्लिम समाजाच्या मतदारांशी चर्चा करून पुढील निर्णय घेणार असल्याची प्रतिक्रिया खाजू इनामदार यांनी दिली. अशोकराव चव्हाण हे काँग्रेस पार्टी सोडून भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार असल्याची चर्चा मागील वर्षभरापासून चांगलीच रंगली होती. परंतु प्रसार माध्यमांसमोर व बैठकीत अशोकराव चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याची चर्चा खोडून काढली होती. दिनांक बारा फेब्रुवारी रोजी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा विधानसभा सदस्यत्व राजीनामा दिला व दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे, आशिष शेलार, खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर व आदींच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश जाहीर केला. हिंदुत्ववादी पक्ष म्हणून उपस्थित असलेल्या भारतीय जनता पार्टीत अशोकराव चव्हाण यांनी जाहीर प्रवेश घेतल्याने अशोकराव चव्हाण यांचे आंबेडकरवादी विचारसरणीचे कार्यकर्ते व मुस्लिम कार्यकर्ते संभ्रमात आहेत. अनेक जण वेट अँड वॉचची भूमिका बजावत आहेत, तर काँग्रेस कमिटीचे भोकर शहर अध्यक्ष खाजू इनामदार यांनी आपली भूमिका स्पष्ट करत भोकर शहरातील समाज बांधवांशी चर्चा करूनच पुढील निर्णय जाहीर करू असं स्पष्टरित्या आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय. दैनिक जनतेचे मत न्यूज नेटवर्क, भोकर, नांदेड.